You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
आठरे पाटील पब्लिक स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नगर शहराच्या सावेडी विभागातील आठरे पाटील पब्लिक स्कूल या वसतिगृहात्मक इंग्रजी माध्यमाच्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय गोल्फ खेळाडू गुरकी शेरगिल हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांच्या हस्ते माननीय खासदार चंद्रभान आठरे पाटील आणि शाळेचे माजी प्राचार्य तसेच शैक्षणिक सल्लागार स्वर्गीय विलासरावजी आठरे पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलनानं स्नेहसंमेलनाचं उद्घाटन झालं. अश्वपथक, N C C, scout guide आणि हाऊसच्या विद्यार्थ्यांनी बँड पथकाच्या निनादावर संचलन करून मानवंदना दिली. यावेळी प्रमुख अतिथींचं स्वागत संस्थेचे कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील यांनी केलं, तर संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर आदिती आठरे पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी चंद्रभान आठरे पाटील ग्रामनवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी शाळेतील अद्ययावत सुविधांची माहिती सांगून अशा विविध सुविधा देणाऱ्या जिल्ह्यातील ही एकमेव शाळा आहे. तसेच शालेय अभ्यासाच्या प्रगतीबरोबरच इतर बहिस्थ परीक्षा आणि उपक्रमात विद्यार्थी उत्साहानं सहभागी होतात असं आपल्या प्रास्ताविकात सांगितलं. शाळेची विद्यार्थिनी प्रमुख कुमारी मनोज देशमुख आणि कुमारी समीक्षा लाड यांनी सन दोन हजार बावीस तेवीस वर्षातील शाळेचे गुणवंत विद्यार्थी, मैदानी क्रीडा प्रकारात जिल्हा राज्यस्तरावर विद्यार्थी खेळाडूंनी मिळवलेलं यश, शालेय स्पर्धा परीक्षा, विविध प्रदर्शनातील गुणवंत विद्यार्थी आणि शाळेतील उपक्रमांची माहिती सांगून शाळेच्या वार्षिक अहवालाचं वाचन केलं. यावेळी गुरकी शेरगिल यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उत्कृष्ट कलागुणांचं कौतुक केलं. तसेच अद्ययावत सुविधांमुळे आठरे पाटील पब्लिक स्कूल हे राष्ट्रीय स्तरावरील एक नामांकित स्कूल आहे असं ते म्हणाले आणि विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी अभ्यास, खेळ, शिस्त या गोष्टींकडे लक्ष देण्याचं आवाहन करून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी प्रमुख अतिथी आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध शालेय आणि बहिस्थ परीक्षा, त्याचप्रमाणे क्रीडा स्पर्धा उपक्रमातील यशस्वी विद्यार्थी खेळाडूंना पारितोषिकं, स्मृतिचिन्ह आणि पदकं देऊन गौरविण्यात आलं. शाळेच्या विद्यार्थ्यांनी मैदानी क्रीडा प्रकारात कवायत, लेझिम, झांज, रोप मल्लखांब, मल्लखांब, कराटे, घोडेस्वारी, जिम्नॅस्टिकचे विविध क्रीडा प्रकारांची रोमांचक प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य आणि लोककला, देशभक्तीपर नृत्य, पारंपरिक वेशभूषेत सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील, उपाध्यक्षा ज्योती पिसुटे, विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील, अनुराधा आठरे पाटील, आदिती आठरे पाटील, मानसिंग आठरे पाटील, सुनील आठरे पाटील, राजश्री आठरे, अरुण आठरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रमुख उपस्थितांचे आभार संस्थेचे विश्वस्त मानसिंग आठरे पाटील यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. मैदानी क्रीडा प्रकारांचं तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका स्नेहल वाघमारे, धनश्री पेहरे आणि प्रीती क्षीरसागर यांनी केलं. यावेळी पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Be anybody if they didn't have good teachers. I firmly believe it. If so, और इस अ, यहाँ पे आके I felt कि मैंने ahmednagar अ, केंद्रीय विद्यालय में थर्ड फोर्थ करी, फिर सेवन्थ में आया टिल ट्वेल्थ, एंड मेरे पुराने दिन याद आ गए when I saw the sports sports instructors कि पढ़ाई का भी इतना हाई स्टैंडर्ड है, स्पोर्ट्स का भी इतना हाई स्टैंडर्ड है, जो चीज़ें किसी आपको इंटरनेशनल स्कूल टॉप के बोर्डिंग स्कूल में नहीं दिखती, वो एक दिन में ही दिख गई आपको, from elite gymnastics, horse riding, swimming, name it. And ये सब मैं आपको बताऊं, ये स्पोर्ट्स से ज़्यादा लाइफ स्किल्स भी हैं। ये जो जैसे स्विमिंग आपको doctor Atre Patil told me it is compulsory. हमारे टाइम में होता था कि Sanskrit is compulsory, but this is a life skill. And I am so happy to see young kids, so much talent, you know, roller blading, and it's just amazing. I wish this school all the best and thank you for having me over. And the three pillars of success, as Doc also said, one is your faith, loyalty and integrity. आपको लाइफ में कुछ भी काम करना है तो ये तो तीनों चीजें होनी चाहिए, because if you have these three, everybody will grow together and in synergy, and that's the only way forward. And all the kids, students जो आप पढ़ रहे हो, my only advice to you is read more, listen less. In terms of social media, try to stay away from social media. किताबें पढ़ोगे, क्योंकि जो भी आप अचीव करना चाहते हो किसी और ने ऑलरेडी अचीव कर लिया है और वो डॉक्यूमेंटेड है, तो जब आप पढ़ोगे तो वो सारी नॉलेज आपको आएगी. Alright, have a bright future. Thank you so much.
And widest sense, in an atmosphere of Indian ideals and culture to achieve intellectual, physical, moral, aesthetic, social and spiritual growth of the students. Great stress is laid on character building, moral development and all-round unfolding of the student's personality. Training in leadership and social responsibility with dedicated and devoted national spirit. Efforts are made to make the learning process for the students interesting, live and pleasant. Emphasis is laid to develop the traits of character like honesty, integrity, resourcefulness, straightforwardness, discipline, dedication, determination, devotion, spirit of tolerance and cooperation. I believe the greatest asset of any educational institution are its students.
प्रतिनिधी महेश कांबळे.